आणि बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर शवविच्छेदन करण्यात आलं. मात्र शवविच्छेदन केल्यानंतरचा जो अहवाल आहे तो आता संशयाच्या भोवऱ्यात सापडला आणि याचं कारण आहे संतोष देशमुख यांचं शवविच्छेदन करणारे डॉक्टर अशोक थोरात आणि त्यांच्यावर झालेले आरोप. अंजली दमानिया यांनी अशोक थोरात यांच्यावर गंभीर आरोप केलेत. दुसरीकडे बीडचं पोलीस खातं सुद्धा अनेक आरोपांना सध्या सामोरं जाते. बीड पोलीस दलातले काही आरोपी हे वाल्मिक कराडच्या मर्जीतले असल्याचा आरोप तृप्ती देसाई यांनी केलाय आणि या अधिकाऱ्यांची यादीच त्यांनी पुढे दिली आहे. नेमकं आज या सगळ्या प्रकरणात दिवसभरात काय काय घडलं बघूयात.
दमानियांचे आरोप जोरात, निशाण्यावर डॉक्टर थोरात. बीडचं पोलीस खातं आरोपांच्या फेऱ्यात. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोपांची राळ काही थांबेना. आता अंजली दमानियांच्या निशाण्यावर बीड रुग्णालयातील civil surgeon doctor Ashok Thorat आहेत. बीडच्या अंबेजोगाईतील हे पियुष इन हॉटेल कुणाचं अशी पोस्ट करत अशोक थोरातांच्या चौकशीची मागणी दमानियांनी केली आहे. अशोक थोरात यांच्या कारकिर्दीबाबतही अंजली दमानियांनी काही प्रश्न उपस्थित केले. आलिशान हॉटेल उभारण्यासाठी पैसे आले कुठून? चोवीस आरोप असतानाही बीडचे सिव्हिल सर्जन कसे? अशोक थोरातांनीच संतोष देशमुखांचं पोस्टमार्टम केलं, त्यामुळे याबाबतही शंका उपस्थित केली आहे.
बीड हॉस्पिटलचे सिव्हिल सर्जन अशोक थोरात जे आहेत त्यांच्याबद्दल मी काल ट्विट केलंय आणि त्याच्यात मी एक पियुष इन नावाचं जे हॉटेल आहे त्याचे डिटेल्स टाकले की हे इतकं मोठं हॉटेल अंबेजोगाईत आहे. आणि मी त्यांची चौकशी करत होते तेव्हा कळलं की ते आधी विमल मुंदडा यांचे ओ एस डी होते आणि या काळात त्यांनी अफाट पैसा देखील मिळवला. त्यांच्या विरुद्ध अनेक गोष्टी अनेक लोकांनी सांगितल्या, पण मी कधीही हिअरसेवर जात नाही. एक शासनाचा जो त्यांनी त्यांच्यावर केलेले जे आरोप होते त्याची दोन जोडपत्र जेव्हा मी वाचली, पहिल्या जोडपत्रात बारा आरोप, दुसऱ्या जोडपत्रात बारा, असे चोवीस आरोप त्यांच्यावर टाकले गेले. आणि आताच्या घटकेला दोनदा व्ही आर एसची मागणी करून सुद्धा शासनाने त्यांना व्ही आर एस दिली नाहीये, कारण त्यांच्यावरचे आरोप तितके भ्रष्टाचाराचे जे आरोप आहेत ते तितके गंभीर आहेत. मग असा व्यक्ती बीडचा सिव्हिल सर्जन का असावा? आणि जे जे आपण होताना दिसतंय, मला कुठे ना कुठे त्या पीएम पोस्टमॉर्टम जर केलं गेलंय संतोष देशमुख यांच्याबद्दल सुद्धा एक शंका आहे. आणि या सगळ्यांवर मी जेव्हा तपास करते तेव्हा मला ह्या अमुक अमुक गोष्टी दिसल्या, त्या जनतेपुढे आणाव्यात म्हणून मी ते ट्विट केलेलं आहे.
आरोपांच्या फेऱ्यात असलेले अशोक थोरात सध्या रजेवर आहेत. एकवीस ते एकतीस तारखेपर्यंत रीतसर रजेवर असून ते परदेशात आहेत. थोरात परदेशात असतानाच वाल्मिक कराडला जिल्हा रुग्णालयात दाखल केलं.
अशोक थोरात पूर्वी आरोग्यमंत्री विमल मुंदडा यांचे ओ एस डी होते. बीडहून नाशिकला त्यांची बदली झाली. पुन्हा बीडचे सिव्हिल सर्जन म्हणून रुजू झाले. अंबेजोगाईतील पियुष इन हॉटेलमुळे ते चर्चेत आलेत. अशोक थोरातांचे राजकीय नेत्यांशी संबंध आहेत. एकीकडे सरकारी डॉक्टर आरोपांच्या फेऱ्यात आहेत, दुसरीकडे बीडचं पोलीस खातं एका नव्या वादात सापडलंय. त्याचं कारण ठरतंय सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाईंनी पोस्ट केलेली ही यादी. बीड पोलीस दलातील सव्वीस अधिकारी हे वाल्मिक कराडच्या मर्जीतले असल्याची यादीच तृप्ती देसाईंनी टाकली आहे. बाळराजे दराडे बीड ग्रामीण, रंगनाथ जगताप अंबेजोगाई ग्रामीण, भागवत शेलार केज, संजय राठोड अंबेजोगाई, त्रिंबक चोपणे केज, बनसोड केज, कागने सतीश अंबेजोगाई, दहिफळे शिरसाळा, सचिन सानप परळी, राजाभाऊ औताडे बीड, बाबासाहेब बांगर केज, विष्णू फड परळी शहर, प्रवीण बांगर गेवराई, अमोल गायकवाड युसुफ वडगाव, राजकुमार मुंडे अंबेजोगाई, शेख जमीर धारूर, चोवले बद्रापूर, रवी केंद्रे अंबेजोगाई, बापू राऊत अंबेजोगाई, केंद्रे भास्कर परळी, दिलीप गित्ते केज, डापकर केज, गोविंद भताने परळी, विलास खरात वडवणी, बाळा डाकणे नेकनूर आणि घुगे पिंपळनेर.
बीड जिल्ह्यामध्ये वाल्मिक कराडचं जे जाळं आहे ते फार मोठ्या प्रमाणात आहे आणि वाल्मिक कराडच्या मर्जीतले आणि नजीकचे असे काही पोलीस अधिकारी कर्मचारी आहेत जे बीड जिल्ह्यातल्या अनेक पोलीस स्टेशनला कार्यरत आहेत. तर मी गृहमंत्र्यांना हीच विनंती करेन की यापुढे तरी सगळ्या केसेस जे काही प्रकरणं आहेत त्याचा पारदर्शक तपास होणं गरजेचं आहे आणि त्यासाठी वाल्मिक कराडच्या टोळीचा जर आहे तो पर्दाफाश करणं किंवा ते जर पूर्ण थांबवायचं असेल तर या सर्व पोलीस अधिकाऱ्यांची जी आहे ती बदली बीडच्या जिल्ह्याच्या बाहेर करणं गरजेचं आहे. आणि आम्ही सांगतोय म्हणून नाही तर गृहमंत्र्यांनी या सर्व पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांची सखोल चौकशीची चौकशी करावी.
जे तिथं इन्चार्ज राऊत साहेब आहेत, तर अशोकदादांनी त्यांना कॉल करून मागील दोन दिवसामध्ये आरोपी तिथं आणले गेल्यापासून ते डिस्चार्जपर्यंत जो घटनाक्रम आहे किंवा तिथं काय ट्रीटमेंट झाली, त्यांना कुठला आजार झाला किंवा का त्या तिथं जे कोठडी टाईप तिथं केलेली असते व्यवस्था आरोपींची, तिथं का ठेवलं गेलं नाही, इकडचे सगळे पेशंट का हलवण्यात आले दुसऱ्या हॉलमध्ये, तिथं आयसीयू मध्ये का ट्रीटमेंट दिली, त्याचे रिपोर्ट काय आहेत ते पब्लिश झाले पाहिजेत आणि त्यांनी तसं प्रेस घेऊन राऊत साहेबांनी सांगितलं पाहिजे.
बीडच्या पोलीस खात्यात बिंदू नामावलीप्रमाणे अधिकाऱ्यांची नियुक्ती न झाल्याचे अनेक आरोप याआधीही झाले. विशिष्ट एका समाजातील अधिकारी कर्मचाऱ्यांची भरती होत असल्याचा आरोप सत्ताधारी पक्षातूनच झालाय. त्यामुळे आता गृह खातं याकडे कसं लक्ष देणार हे महत्त्वाचं आहे. Bureau report, N D T V Marathi.